श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 21 ऑक्टोबर, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे आपल्या सगळ्यांची आवडती दिवाळी आणि दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. धन, समृद्धी आणि मंगलमय आयुष्यासाठी या दिवशी सगळे देवी लक्ष्मीची आराधना करतात. या रात्री लक्ष्मीपूजनाचं विशेष महत्त्व असतं, कारण या वेळेस माता लक्ष्मी प्रत्येक भक्ताच्या घरी येते. तिच्या पूजने आणि सेवेमुळे घरात कायमची समृद्धी नांदते असं मानलं जातं. जे लोक या दिवशी लक्ष्मीची मनापासून पूजा करतात, तिला प्रिय असणाऱ्या वस्तूंचा नैवेद्य अर्पण करतात, त्यांच्यावर माता लक्ष्मी अपार कृपा करते. या दिवशी केलेली पूजा, सेवा आणि काही खास उपाय खूप प्रभावी मानले जातात. आज मी तुम्हाला असाच एक सोपा पण अतिशय परिणामकारक असा उपाय सांगणार आहे. तर आज मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर काही मोठी पूजा केली नाही तरीही चालेल, पण संध्याकाळी तुम्ही फक्त एक छोटीशी वस्तू दिव्याखाली ठेवा. या छोट्याशा उपायाने घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, सात पिढ्यांचं दारिद्र्य नाहीसं होतं आणि मनातील मोठ्यातील मोठी इच्छा सुद्धा पूर्ण होते असं मानलं जातं. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती नेमकी कोणत्या वेळेमध्ये आणि कशी ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय खास संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण लक्ष्मीपूजनासाठी दिवे प्रज्वलित करतो आणि देवी लक्ष्मीचं स्वागत करतो तेव्हाच दिव्याखाली एक लक्ष्मीला प्रिय अशी खास वस्तू ठेवायची आहे. दिवाळीचा सण म्हणजे दिव्यांचा सण, प्रकाशाचा सण, आनंदाचा सण आणि या दिवशी प्रत्येक घरात दिवे लावले जातात, कारण दिवा हे शुभत्वाचं, ज्ञानाचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा आपल्या घरात दिवा लावला जातो तेव्हा त्यातून येणारा प्रकाश घरातील वातावरण शुद्ध करतो, नकारात्मकता दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा पसरवतो. दिवाळीसारख्या शुभ सणात तर दिव्यांचं महत्त्व आणखीनच वाढतं. जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथेच देवी लक्ष्मी प्रवेश करते असं मानलं जातं. त्यामुळे दिवा म्हणजे केवळ प्रकाश नसून तो मांगल्याचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य दिव्याशिवाय पूर्ण होत नाही असं मानलं जातं आणि म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरात दिवे लावणं ही खूप शुभ गोष्ट आहे. जेव्हा आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिव्याखाली ही खास वस्तू ठेवतो तेव्हा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात कायमची समृद्धी आणते असं म्हटलं जातं. जर तुमच्या घरात वारंवार पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा टिकत नसेल, नेहमी उसने पैसे घ्यावे लागत असतील, मेहनतीचं फळ तुम्हाला जर प्राप्त होत नसेल किंवा पैसा येतो पण तो स्थिर राहत नसेल, तर याचा अर्थ लक्ष्मी प्रसन्न आहे पण ती स्थिर नाही. तर अशा वेळी दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवणं खूप फायदेशीर ठरतं. या छोट्याशा उपायाने घरातलं दारिद्र्य नाहीसं होतं, लक्ष्मी घरात स्थिर होते आणि घरात सोन्यासारखे दिवस येतात. लक्ष्मी पूजनाचं संपूर्ण फळ मिळतं आणि आयुष्यात समृद्धी, स्थैर्य आणि आनंद येतो. साधारणपणे जेव्हा आपण संध्याकाळी लक्ष्मीपूजन करतो तेव्हा आपण लक्ष्मी मातेच्या समोर 5 दिवे प्रज्वलित करतो. काही जण समया लावतात, पण जर तुम्ही समया लावत असाल तरी सुद्धा मातीचे 5 दिवे लावणे हे खूप महत्त्वाचं असतं. हे 5 दिवे तुम्ही एका ताटामध्ये ठेवून घेतले तरीही चालतील किंवा पूजा मांडणी केलेल्या दिव्यांच्या जागी रांग लावली तरीही चालेल. तर या पाचही दिव्यांच्या खाली तुम्हाला अगदी थोडेसे तांदूळ ठेवायचे असतात. लक्ष्मीपूजनाच्या या मानाच्या दिव्यांखाली ठेवलेले तांदूळ हे अतिशय शुभ मानले जातात आणि या तांदळावर हलकीच हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरतीच तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. धार्मिक दृष्टिकोनातनं तांदूळ हे समृद्धी, पवित्रता आणि शुभत्वाचं प्रतीक मानलं जातं. तांदूळ हे धान्य, धन, आरोग्य आणि समृद्धी यांचं प्रतीक आहे. जेव्हा आपण दिव्याखाली तांदूळ ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरात धनधान्य वाढतं आणि वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तांदळाचा संबंध ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र आणि शुक्र ग्रहाशी असतो आणि शुक्र ग्रह हा धनाशी संबंधित आहे. लक्ष्मी माता ही धनाची देवता असल्यामुळे या दिवशी दिव्याखाली तांदूळ ठेवले तर माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते आणि घराची भरभराट व्हायला सुरुवात होते. तांदूळ ठेवताना मात्र हे लक्षात ठेवा की ते तुटलेले किंवा फुटलेले नसावेत. अखंड आणि स्वच्छ तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. अखंड तांदळामुळे या पूजेचं पूर्ण आणि सतत आपल्याला फळ मिळतं असं मानलं जातं. या दिव्यांमध्ये तुम्हाला देवीला प्रिय असणाऱ्या गोष्टींपैकी काही लहानशी अर्पण करायची असते. जसं की दोन दोन तुम्हाला लाह्या ज्या आहेत तर त्या प्रत्येक दिव्याजवळ ठेवायच्या आहेत. दिवे शक्यतो शुद्ध गाईच्या तुपाचेच लावावेत, कारण तुपाच्या सुगंधाने आणि तेजाने लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. जर तूप उपलब्ध नसेल तर तेलाचे दिवे लावले तरीही चालतील, पण तुपाचे दिवे लावणे अधिक शुभ मानलं जातं. दिवाळीच्या या पवित्र रात्री देवी लक्ष्मी प्रत्येक घरात भ्रमण करत असते आणि जिथे तिचं आदरानं स्वागत केलं जातं, तिच्या आवडीच्या गोष्टी अर्पण केल्या जातात, तिथे ती प्रसन्न होते आणि कायमस्वरूपी वास करते. त्यामुळे या छोट्याशा उपायाने तुमच्या घरात समृद्धी, धन, आरोग्य आणि शुभत्व कायमचं नांदेल. जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो तेव्हा लक्ष्मी मातेची मूर्ती जिथे ठेवतो तिथे सुद्धा एक खास गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. मूर्ती थेट पाटावर तुम्हाला ठेवायची नाही, त्याच्याऐवजी सर्वप्रथम तांदळाने अष्टदल कमळ काढायचं आहे आणि त्या कमळावर हळदी कुंकू अर्पण करून मगच लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची आहे. अष्टदल कमल हे शुभत्व, संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे त्यावर मूर्ती ठेवल्याने पूजा अधिक प्रभावी होते आणि घरात लक्ष्मीचा स्थिर वास होतो असं मानलं जातं. या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या वेळी संध्याकाळी घरातल्या उत्तर दिशेला एक खास दिवा लावणं याला सुद्धा शुभ मानलं जातं. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि असं मानलं जातं की लक्ष्मी मातेचा प्रवेश घरात याच दिशेने होतो आणि त्यामुळे या दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे आणि दिव्याची वात उत्तरेकडे वळलेली असावी.
या दिव्यामध्ये पुरेसं तेल घालावं, म्हणजे तो दिवा किमान रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील. आणि या दिव्याखाली तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या दिव्यात 2 लवंगा टाकायच्या आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावून त्याची सुद्धा पूजा करायची आहे. दिव्याचा प्रकाश आणि सुगंध लक्ष्मी मातेच्या घराकडे आकर्षण वाढवतो असं म्हटलं जातं. तसंच या रात्री एक खास उपाय करायचा आहे. बरोबर रात्री 12 वाजता आपल्या स्वयंपाकघरात 2 लवंग आणि 2 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वास्तुदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी मातेचा वास अधिक दृढ होतो. असं म्हटलं जातं की यावेळी घरात असलेली अलक्ष्मी म्हणजेच नकारात्मकता आणि अडचणी बाहेर निघून जातात आणि त्या जागी समृद्धी, शांती आणि धनप्राप्ती होते. हा उपाय घराच्या सुख, शांती आणि भरभराटीसाठी खूप प्रभावी मानला जातो. आजची ही महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली, कारण अशा छोट्या छोट्या पण पवित्र गोष्टी दिवाळीच्या पूजेला अधिक शुभ आणि परिणामकारक बनवतात. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.